मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानकाच्या प्रकारामधील तिसरा प्रकार बघणार आहोत आणि तो म्हणजे टक्केवारी मानक होय. यालाच इंग्लिशमध्ये पर्सेंटिव्ह नॉर्म्स असं म्हटलं जातं. या मानकाचा संबंध विशिष्ट टक्केवारीशी आहे. एखादा व्यक्ती कोणत्या टक्केवारीमध्ये बसतो यावरून तो त्या टक्केवारीच्या किती खाली व टक्केवारीच्या किती वर आहे हे स्पष्ट होते. प्रत्येक चाचणीचे असे टक्केवारीनुसार टेबल बनलेले असतात. काही चाचण्यामध्ये या टक्केवारीसमोर वय निर्धारित केलेले असते, तसेच त्याचे विवरण स्पष्ट केलेले असते. काही चाचण्यांमध्ये मुले आणि मुली यांची विभागणी वेगवेगळी केलेली असते व त्यानुसार टक्केवारीचे विवरण दिलेले असते. या प्रकारच्या मानकामध्ये विवेचन करणे अधिक सुलभ होते. याचा उपयोग अनेक प्रकारच्या चाचणीमध्ये केला जातो. तसेच एखाद्या व्यक्तीला दिल्या गेलेल्या चाचणीवरून आलेल्या प्राप्तांकानुसार तुलना करणे यात फार सोपे जाते. या प्रकारच्या मानकामुळे वेळ आणि श्रमामध्ये बचत होते. मित्रांनो, ही माहिती होती टक्केवारी मानक याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.